महाराष्ट्र राज्याचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज असे मनापासून मनापर्यंत आभार मानतो आणि सर्वांना प्रेमाचा सन्मानाचा जय भीम करतो. तर मंडळी, आज ही वेळ आपल्यावर का आली मोर्चा काढायची? याचं कारण एकच आहे की आपल्यामध्ये थोडीशी एक
राहुरी तालुक्यातील झोपडपट्टी निवासी धारकांचे जे शासकीय जमिनीवरील अतिक्रमण आहे ते नियमित करण्यासाठी औरंगाबाद खंडपीठाने दोन हजार पंधरामध्ये तसे शासनास आदेश दिलेले आहे, परंतु गेले आठ महिने उलटूनही या आदेशाची कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी होत नाही. न्यायालय हे संविधानावर चालतं आणि या देशातल्या प्रत्येक नागरिकाचं संविधानावर चालणाऱ्या न्यायालयावर विश्वास आहे. न्यायालयाचे आदेश न पाळणाऱ्या प्रशासनाबद्दल आमच्या मनामध्ये तीव्र नाराजी आहे. प्रशासनामध्ये काम करणारे शासनाचे जे कर्मचारी आहेत ते जाणीवपूर्वक या झोपडपट्टी नियमित न होण्यासाठी कायम उदासीनतेने काम करीत असतात. याच्या निषेधार्थ या ठिकाणी राहुरी तालुक्यातील झोपडपट्टी धारकांना त्यांच्या मालकी हक्काचे सातबारे उतारे मिळावे म्हणून राष्ट्रीय दलित न्याय हक्क आंदोलन या संघटनेच्या वतीने आज या ठिकाणी मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे.
आज या ठिकाणी जे राहुरी तालुक्यामध्ये दलित हक्क संघटनेच्या वतीने, दलित न्याय हक्क संघटनेच्या वतीने जे आंदोलन केलेलं आहे त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. माननीय उच्च न्यायालयाने शासनाच्या चार एप्रिल दोन हजार दोन, बा बारा जुलै दोन हजार अकरा व सर्वोच्च न्यायालयाच्या अठ्ठावीस जानेवारी दोन हजार अकराच्या आदेशाप्रमाणे मालकी हक्काचे उतारे देण्याचे आदेश दिलेले आहेत. शासनाच्या चार एप्रिल दोन हजार दोनच्या शासन निर्णयानुसार जर ती व्यक्ती झोपडपट्टीमध्ये राहत असेल तर ज्या दिवशी अतिक्रमण झालं असेल त्या दिवशीची किंमत आकारून, ती जर झोपडपट्टी व्यतिरिक्त असेल तर त्याच्या अडीच पट रक्कम आकारून आणि ती जर व्यावसायिक कारणासाठी असेल तर पाच पट रक्कम आकारून जागा नियमित करायचं सांगितलं. आणि या जागा नियमित करण्यासाठी शासनाच्या पाच याच शासन निर्णयाच्या पाच बाबमध्ये या जागांचं लेआउट करण्यासाठी मान्य तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करायचे आदेश दिलेले आहेत. या समित्या माननीय न्यायालयाच्या आदेशानंतर स्थापन झाल्या आणि या समितीला आज पाच जानेवारी दोन हजार पंधरा रोजी स्थापन होऊन आज तेरा चौदा महिने झाले, तरी या समितीने अद्याप साध्या मिटिंगा सुद्धा बोलवल्या नाही आणि ज्या काही मिटिंगा बोलवल्या असतील त्या फक्त कागदोपत्री बोलवल्या. तर दुसऱ्या बाजूला हजारो एकर जमीन धनधांडग्यांनी दाबली, संस्थेच्या नावाखाली दाबली, त्यांच्या जागा या नावावर करतायत आणि गोरगरिबांच्या जागा मात्र नावावर करायचं सोडून द्या. पण माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो अठ्ठावीस जानेवारी दोन हजार अकरा आणि त्यानुसार जो बारा जुलै दोन हजार अकराचा जो शासन निर्णय निघाला त्या शासन निर्णयाचा दुरुपयोग करून गायरान व इतर जमिनीवरील जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण काढण्याच्या संदर्भामध्ये नोटिसा पाठवून गोरगरिबांचे अतिक्रमण काढले जात आहे. सर्वोच्च न्यायालयाने अतिक्रमण काढायचं सांगितलं अगदी बरोबर आहे, पण सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की जे दलित, आदिवासी, भूमिहीन, शेतमजूर जे यापूर्वी राहतात यांचं अतिक्रमण काढू नये. आणि सर्वोच्च न्यायालयाने फक्त आता शासकीय जमिनी या दोन गोर गरीब दलितांच्या ज्या आपल्या घरकुल योजना आहेत या योजनेसाठीच द्यायचं सांगितलेलं आहे, पण याचा कम्प्लिटली दुरुपयोग करून या गोरगरिबांच्या ज्या घर घरं काढतायत त्याचा निषेध या ठिकाणी आम्ही करतो.
राष्ट्रीय दलित न्याय हक्क आंदोलनाच्या वतीने आज आपण तहसील कार्यालय येथे धडक मोर्चाचं आयोजन यासाठी केलेलं आहे की चार एप्रिल दोन हजार दोन या शासन निर्णयानुसार खंडपीठाने एकोणचाळीस ऑब्लिक दोन हजार चौदा रोजी जे आदेश केलेत आणि त्या आदेशाचं शासन स्तरीय सरकारी दरबारी कोणत्याही प्रकारचं अंमलबजावणी होत नाहीये. त्या कामी आज आपण राहुरी तालुक्यातून पूर्ण राहुरी तालुका सात बारा मुक्त व्हावा या कामासाठी आज आपण राहुरी तालुक्यातून तहसील कार्यालयावर धडक मोर्चा हा आयोजित केलेला आहे. त्याची तीन महिन्यात अंमलबजावणी जर ह्या तहसील कार्यालयातून तहसीलदारने जर केली नाही तर ह्या संघटनेच्या वतीने जनहित याचिका आम्ही कोर्टामध्ये सादर करणार आहोत.